आकाशातून विमान सरळ कोसळले महामार्गावर. विमान आणि वाहन आगीत भस्म. मागील काही दिवसात विमान अपघाताच्या घटनेत वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला होता. त्यानंतर अनेक ठिकाणी विमान अपघाताच्या घटना घडल्या होत्या. आता पुन्हा एका विमानाचा अपघात झाला असून विमान चक्क महामार्गावर धावणाऱ्या वाहनांवर कोसळले आहे. विमान कोसळताच वाहन आणि विमान आगीत भस्म झाले. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा विमान अपघात इटलीमध्ये घडलाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका महामार्गावर अनेक वाहने धावत असल्याचे दिसत आहेत. अनेक मोठी वाहनेही धावत आहेत. त्याच दरम्यान एक छोटे विमान कोसळले. रस्त्यावर विमान कोसळताच विमानाने पेट घेतला. वाहनांनाही आग लागली असून महामार्गावर मोठा आगीचा भडका उडाला होता. Bureau report, Italy.